नाथ साहेब प्रसन्न शौर्य दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले डावीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न दैवसेठ गोवेकर बाह्या सेठ कुरणे सोनू जगताप यांचा या ठिकाणी भौर्या पाहिला आणि त्याच्या जोडला सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड, बापूसेठ आंबेकर आणि अवतार पवार जालना यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. अर्जुन आणि भौर्या आजच्या मैदानात आठ नंबरसाठी पात्र केले आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांनी.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी बाबूसेठ माने घरणिकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूसेठ माने घरणिके, बाळासाहेब माने घरणिके यांचा या ठिकाणी चटणी भाकरीला पहलवान राजा पाहिला आणि त्याच्या जोडला उजीला पाहिला कुमारी वैष्णवी मोंढरा मध्ये एम एम ग्रुप पेठ नाका यांचा या ठिकाणी राजा पाहिला. राजा राजा या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवले अक्कुडेवरने त्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सेमी क्रमांक नऊ मध्ये जो सामना झाला त्या दोघात संगनमत झालं आणि ती गाडी फायनल साठी पात्र झाली. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र आहे. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील होगलेवाडी, श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्री छत्रपती संभाजी महाराज प्रसन्न माठेकरवाडी या गाडीचा विभागून सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले नवव्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन बैलगाडी मालकांना सामना निकाल दिला होता. दोघात या ठिकाणी संगनमत झालं. सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी मनोज मिस्त्री आंबोलीकरांची वायर आणि त्याच्या जोडला या ठिकाणी माणिकराव ती आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं एक आदर्श मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी आई जाकूबाई प्रसन्न श्रीराम वरदानी प्रसन्न चाळे मुळशी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले आई जानबाई प्रसन्न राम वदन प्रसन्न या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला जीवन वैभव सावंत मुंडे रमेश बापू सुपणे यांचा या ठिकाणी जकरिया आणि त्याच्या जोडला कुमार ध्रुव अर्जुन पाटील भागायची वाडी जगो पाटील नेरले यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. जकरिया आणि सुंदर आजच्या मैदानात पाच नंबरचे मानकरी ठरवले भैया ड्रायव्हर बांबोडेकरांने.
आज या ठिकाणी खरोखर एक आदर्श मैदान कराड तालुक्यातलंच नव्ह तर या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या मैदानाला ख्याती आहे अशा मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न कराड या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती सिद्धनाथ प्रसन्न कराड या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला अनुजा नितीन शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते, वसंत गीते यांचा या ठिकाणी पाकऱ्या आणि त्याच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे, बापू आंबेकर यांच आणि ओमकार सेठ मिसाळ यांचा या ठिकाणी बावीस अकरा सोन्या. सुंदर अशी गाडी पाहिले, पाखरे आणि सोन्याची गाडी, सुंदर गाडी आणि चिवळावर माळशिरसकराने त्याच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
समस्त ग्रामस्थ कोळे आयोजित महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे कल्याण चिंचपाडा आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला आई गावदेवी प्रसन्न गोपाल बाबा महाराज चिंचपाडा कल्याण यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला मा तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, सरपंच महेश माने चरेगाव यांचा या ठिकाणी स्वामी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, लक्ष आणि स्वामीची गाडी, सुंदर अशी गाडी पाहिली अक्षय ड्रायव्हर हरपळवाडी कराणे त्याच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री संत गाडगेनाथ महाराज रथोत्सवानिमित्त एकोणचाळीस वर्षाची परंपरा असलेलं कोळेकरांचं एक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी दोन गाड्यांच्यात लढत झाली. त्यामधले द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी आई सावबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली, डावीला पाहिला आई साहेबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, लाला सेठ पाटील देवराष्ट्रे यांची या ठिकाणी बुलेट पाहिली आणि त्यांच्या जोडला श्रावणी दत्ता शिंदे पटखळ पाटकळकरांचं या ठिकाणी पतंग पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि पतंगची गाडी, सुंदर गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांनी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि महाराष्ट्र केसरी कोळेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान, जे मैदान सालाबाद प्रमाणे आयोजित केलं जातं श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक रथोत्सवानिमित्त आणि या रथोत्सवानिमित्त आयोजित केलेलं सन दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी आहेत. तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे आणि महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम ही गाडी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला देवाच्या अमित पाटील सुपणे, पी आशिष पाटील टोंडरे पनवेल, धनेश टिमले खेड शिवापूर आणि या ठिकाणी शंभू ड्रायव्हर वाघाव यांची या ठिकाणी टिटवी पाहिले आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी स्वप्नील राजे दीपक साखरे मुरुम मुरुमकरांचा सुंदर पाहिला. टिटवी आणि सुंदर आजच्या मैदानातील कोळेकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.